राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री जयंतराव पाटील व प्रदेशाध्यक्ष आ. शशिकांत शिंदे यांनी घेतली कैलासवासी हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांची भेट. वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील तरुण कंत्राटदार हर्षल पाटील यांनी जलजीवन योजनेच्या कामाच्या थकीत बिलामुळे केली होती आत्महत्या.
20 लाख
तेव्हा तुम्ही हाऊसमध्ये मांडलेच.
त्याने काय करून घेतलं?
आणि साईडने गाडी उभा केली. मी म्हटलं गाडी कधी शाही नाही. आमची काबडीची बी होते इथे. तात्या म्हणून चला बघून कोण आहे, आमदार साहेब कोण आहे. आम्ही गेलो.
कामं करायला तुम्ही बाहेरून 65 लाख रुपये
आणि ही बार.
त्यांनी.
आज महाराष्ट्रातील एक सुशिक्षित अशा तरुणाचा आज दुर्दैवाने आत्महत्येचा मृत्यू झाला. मी आणि जयंत पाटील साहेब या ठिकाणी त्यांच्या कुटुंबांना सांत्वनपर भेटीसाठी आलो होतो. हे हर्षल पाटील म्हणून या तरुणाचं नाव आहे. शासकीय कामाच्या संदर्भातून त्यांनी घेतलेल्या कामातून सरकारकडून पैसे वेळेत न मिळाल्यामुळं या दुर्दैवाने या तरुणाने स्वतःला संपवून घेतलं. खरं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत होते, आता तरुणसुद्धा या सरकारच्या असलेल्या चुकीच्या असलेल्या निर्णयामुळे आत्महत्या करत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही घटना घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा होते. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कौटुंबिक जाणीव म्हणून आम्ही सगळेजण भेटायला आलो. मला कळत नाही की जिल्ह्यातला एकही शासकीय अधिकारी निदान प्रांत तहसीलदार ही चर्चा झाल्यानंतर सरकारकडं त्याचा अहवाल रिपोर्ट देण्यासाठी काय नक्की घटना आहे ह्यासाठी आला नाही, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. म्हणजे किती निष्क्रिय पद्धतीने बेफिकरपणे ही लोकं वागतायत ह्याचे प्रत्यंतर इथं आलेलं आहे. आम्ही दोघंही आम्ही आता या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांशी पण चर्चा करू. यात पोलिसांच्या माध्यमातून काय परत पुढे त्यांना शोध काय लागला याची माहिती घेऊ आणि त्या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू हे आपल्याला सांगू इच्छितो. पण एक आहे की वेळेत जर राज्य सरकारने केलेल्या कामाचे तर पैसे परतावा दिला असता तर मला वाटतं ही घटना घडली नसती. आज एक छोटीशी मुलगी त्याला आहे, कुटुंब आहे आणि आज त्या भगिनीवर जे काही दुःख आम्ही पाहिलेलं आहे, खरं ह्या सर्व घटनेला सरकार जबाबदार आहे, संबंधित मंत्री जबाबदार आहे आणि मंत्री पण असे सांगतात की ते माझे कॉन्ट्रॅक्टर नव्हते. परंतु अशा प्रकारे बेजबाबदारपणाने बोलण्यापेक्षा त्या कुटुंबाला धीर देण्यासाठी जर शासकीय यंत्रणेला कोणी आला असतं तर मला वाटतं की सरकार याबाबतीत निश्चितपणाने भावना त्यांची कळली असती. पण असो, आम्ही आमचं कर्तव्य करू. मला वाटतं की या बाबतीमध्ये राज्य सरकारने गंभीरतेने दखल घ्यावी. बरीच 89,000 कोटीची थकबाकी आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सुशिक्षित अशा प्रकारची बेरोजगार जे आहेत, सुबेला जी कामं मिळतात ते तरुण बँकेचे किंवा खाजगी कर्ज काढून ही कामं पूर्ण करतात. शासनाकडं पैसे नसतील तर त्यांचा व्याज वाढत गेल्यानंतर शेवटी अशा अनेक तरुणांना ही आर्थिक मंदी निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्या दुसऱ्या हर्षलचा मृत्यू होऊ नये याची गंभीर्याने सरकारने दखल घ्यावी.
तांदुळवाडी येथील हर्षल पाटील यांच्यासारखा एक युवक जो कष्ट करून वर आर्थिकदृष्ट्या स्वतःची शेतकरी कुटुंबातील या कुटुंबाची अवस्था दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने सरकारवर विश्वास ठेवला, सरकारच्या कंत्राटदारांच्यावर विश्वास ठेवला, त्यांच्याकडून सब कामं घेऊन त्यांचं उपकंत्राटदार होऊन त्यांनी त्यांना कामं पूर्ण करून दिली, पण सरकारने मात्र त्याची बिलं दिली नाही. त्याचा परिणाम हा झाला की हर्षल हा आर्थिकदृष्ट्या संकटात आला. गेले वर्ष दीड वर्ष तो प्रचंड धडपड करून सरकारकडून बिलं मिळावीत यासाठी प्रयत्नशील होता, पण सरकारने त्याच्यावरच्या कंत्राटदारांना दाद दिली नाही आणि शेवटी नाईलाजाने हर्षलने आपली आत्महत्या केली. आत्महत्याशिवाय त्याला दुसरा पर्याय राहिला नसेल. हर्षल हा अतिशय तरुण, उत्साही, होतकरू तरुण होता आणि स्वतःच्या कर्तबगारीवर आपण कष्ट करून मोठे होऊ शकतो हा त्याला आत्मविश्वास होता. आज सरकारने महाराष्ट्रातील 89,000 कोटी रुपये 5 लाख कंत्राटदारांचे थांबवलेले आहेत. सरकारने खोटी आश्वासनं दिली, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी कामांची उद्घाटनं केली. ज्या ठिकाणी 30% रक्कम असायला पाहिजे बजेटमध्ये त्या ठिकाणी 1% आणि 5% रकमा दाखवून त्या ठिकाणी सरकारने कामं वाटली आणि आज सरकारकडे कामं देण्यासाठी पैसे देण्यासाठी नाही आहेत. सरकार प्रचंड आर्थिक अडचणीत आलेलं आहे. सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या भूलथापा दिल्या त्याचा परिणाम आज महाराष्ट्रातल्या तरुण उद्योजक, महाराष्ट्रातील तरुण कंत्राटदार, महाराष्ट्रातील तरुण शेतकरी या सर्व घटकांच्यावर व्हायला लागलेला आहे. आणि सरकारने वारेमाप आश्वासनं खिशात पैसे नसताना दिल्यामुळं महाराष्ट्राची फसवणूक त्यांच्याकडून झाली आहे. त्याचा पहिला बळी आज या ठिकाणी हर्षल पाटीलच्या रूपानं आमच्या भागातला गेला. मी वारंवार सांगत होतो कंत्राटदारांना, सरकारवर भरोसा ठेवून कामं घेऊ नका, घेतलीच तर सरकार जेवढं पेमेंट देणार आहे तेवढीच कामं करा, फार आगाऊ सरकारच्या कामावर विश्वास ठेवून काम करू नका. आज जसं महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र आजही सरकारला थांबवता आलं नाही, तसं आता हे कंत्राटदारांच्या आत्महत्येचं सत्र सुरू होतंय का काय अशी आम्हा सगळ्यांना भीती आहे. सरकार या दृष्टीनं पूर्णपणाने इथं हर्षल पाटील याचा मृत्यू झाल्यावर इथले कुणीही सरकारी अधिकारी त्याला भेटायला आले नाहीत, पोलीस पंचनामा करून गेले. पण या कुटुंबाला काय मदत लागणार आहे, काय करायला पाहिजे ह्याच्याकडे सरकारकडून पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. सरकारचे मंत्री म्हणतात तो आमचा कंत्राटदार नव्हता. अरे पण ज्यांचा होता त्याच्या खाली हा कंत्राटदार होता. ज्या कंत्राटदारांची बिलं तुम्ही वेळेवर दिली असती तर हर्षलला आत्महत्या करायची गरजच लागली नसती. पर्यायाने सरकारच या आत्महत्येला जबाबदार आहे, यात काही शंका नाही.